नमस्कार मित्रांनो, महिला व बालविकास विभागाकडून 12 सप्टेंबर 2025ला एक नवीन GR जाहीर करण्यात आले. या GRमध्ये महिला व बालविकास विभाग आणि राज्य शासनाकडून काय जाहीर करण्यात आले ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आला सध्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर आपण या GRमध्ये काय अपडेट देण्यात आलं ते बघू.
12 सप्टेंबर 2025ला मिशन वात्सल्य, मिशन शक्ती व तत्सम अन्य केंद्र पुरस्कृत योजनेमधील बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणाऱ्या मनुष्यबळाचे मानधन वेतन व्यतिरिक्त सेवा शुल्क, GST व इतर अनुषंगिक बाबीकरिता येणारा खर्च भागवण्यासाठी नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्यात मान्यता देण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांचा हा निर्णय आहे. संदर्भ उच्चस्तरीय समितीची बैठक इतिवृत्त दिनांक 9/4/2025 आणि शासन निर्णय बघा. महिला व बाल विकास विभागाकडून अंमलबजावणी करण्यात मिशन वात्सल्य कोणत्या डिपार्टमेंटकडून अंमलबजावणी केली जाणार आहे? तर महिला व बाल विकास विभागाकडून अंमलबजावणी करण्यात येणार आहे. मिशन वात्सल्य, मिशन शक्ती व तत्सम अन्य केंद्र पुरस्कृत योजनेमधील बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणाऱ्या मनुष्यबळाचे मानधन वेतन व्यतिरिक्त सेवा शुल्क, GST व इतर अनुषंगिक बाबीकरिता येणारा खर्च भागवण्यासाठी खालील प्रमाणे नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, लेखाशीर्ष नवीन या ठिकाणी जाहीर करण्यात आले. 12 सप्टेंबर 2025ला हा GR आला आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल लेखाशीर्ष आहे मागणी क्रमांक 1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, दुसरा समाज कल्याण संचालक प्रशासन, महिला व बाल कल्याण संचालय, मिशन शक्ती, मिशन वात्सल्य व तत्सम अन्य केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत मनुष्यबळासाठी अतिरिक्त खर्च कार्यक्रम अतिरिक्त राज्य हिस्सा 100% कंत्राटी सेवा. सदर शासन निर्णय नियोजन व वित्त विभाग तसेच महालेखापाल मुंबई यांच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा GR download करू शकता. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार हे GR करण्यात आलं आहे.